श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मागचा जो तुम्हाला येवला पैठणीचा जो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला होता ना, त्या संदर्भात भरपूर ताईंनी मला कमेंट केलेल्या की ताई पैठणीचं विणकाम कसं करतात ते सांगा. तर आज मी आलेले आहे कारखान्यामध्ये, तर तुम्हाला दाखवणार आहे पैठणीचं विणकाम कसं करतात ते. चला तर मग इथं माझा पुतण्याचा आहे बसलेला आणि तोच पैठणीचं विणकाम करतो आहे. तर तुम्हाला दाखवते की पैठणीचं विणकाम कसं करता. मशीन मेड नाही तर पूर्ण साडी ही हाताने विणलेली असते आणि हातानेच ही साडी पूर्णपणे विणकाम करून महिना ते दीड महिना म्हणजे पैठणीच्या डिझाईनवरती अवलंबून असतं आपल्याला ह्या साडीला किती वेळ लागतो. त्याचबरोबर मुलांची बैठक किती वेळ असते, मुलं कोण किती वेळ बसून काम करतात त्यावर सुद्धा साडी अवलंबून असते किती वेळ लागतो तिला त्यासाठी. चला तर आपण आता पैठणीचे डिझाईन बघूया आणि पैठणीचं विणकाम कसं करतात तेही बघूया.
तर सुरुवातीला आपण बघूया, याला म्हणतात धोटं, हे जे पेनासारखं दिसतं त्याला, आणि हे आहे काकडे. तर काकडे जे आहे ते डिझाईनसाठी वापरतात आणि धोटं जे आहेत ना ते आपल्याला प्लेन साडी विणायची असते त्यासाठी वापरतात. यामध्ये जी आहे ती कलरची कांडी आहे, ती कांडी भरून आणि त्यानंतर धोट्यात टाकतात आणि त्यानंतरच त्याचा वापर केला जातो. तर इथे बघा तुम्ही प्लेन साडी जिथं विणत आहे ना तिथे धोट्याचा वापर केलेला आहे आणि जिथे डिझाईन करतो आहे ना तिथे काकडे लावलेले आहे. कागदावरती जी डिझाईन आहे ना तीच आपल्याला कलरच्या दोऱ्यांनी म्हणजेच काकड्यांनी आपल्याला विणायची असते. तर ती कशा पद्धतीने मी अगदी तुम्हाला जवळून दाखवते. बोटामध्ये ना जेवढे धागे हातात घेऊन करेक्ट डिझाईन तयार करतात म्हणजेच काटेकोरपणा आणि सुबकपणा इथे हा कारागिरांच्या अंगी असतो. आणि खरं सांगायचं म्हणजे जेवढी डिझाईन आहे तेवढेच धागे आपल्याला बोटामध्ये घ्यायचे असतात आणि हात बसलेला आहे त्यामुळे अंदाजाने तेवढे धागे ॲटोमॅटिक आपल्या हातात येतात आणि त्यानंतर डिझाईन तयार होते. असा प्रत्येक धागा एक एक धागा आपल्याला विणायचा असतो. कलरचा जो दोरा आहे तो वापरून आपल्याला डिझाईन करावी लागते. उजव्या साईडनी डाव्या साईडकडे नेण्यासाठी एक धागा पूर्ण कंप्लीट झाला की तो लॉक करायचा धागा आणि त्यानंतर डाव्या साईडनी परत उजव्या साईडकडे घेऊन जायचा कलरचा धागा, परत लॉक करायचा, म्हणजे असा एक एक धागा तयार होतो. तर इथे प्लेन साडी आणि त्यानंतर परत छोटीशी बॉर्डर येते मुनियाची, त्या मुनियाच्या बॉर्डरसाठी इथे काकडे वापरलेले आहेत. आता हा धागा लॉक करायचा आणि त्यानंतर परत दुसरा धागा तयार करायचा, म्हणजे प्रत्येक धागा हा हाताने विणकाम करून आणि मग साडी तयार करतात, म्हणजेच ही हँडलूम पैठणी म्हणतात किंवा हँडलूम साडी तयार करतात. यामुळे ह्या साडीच्या किमती जास्त असतात आणि साडीला वेळ जास्त लागतो, त्यामुळे साडीच्या किमतीसुद्धा जास्त असतात.
ही सुद्धा हाफ ऑलओव्हरची साडी आहे. तर त्यासाठी अर्ध गुडघ्यापर्यंत डिझाईन येते. मी मागे एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि पुढे सुद्धा दाखवणार आहे की साडी कशी तयार होते. जी साडी मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणार आहे ना तर ती साडीसारखीच ही डिझाईन आहे. गुडघ्यापर्यंत हिचा काठ येतो, पदर खालचा, आणि वरती प्लेन साडी येते. परत वरती एक बॉर्डर येते मुनियाची. त्या मुनियाची बॉर्डरसाठी छोटासा एक दोन काकडे लागतात इथे आणि त्यानंतर प्लेन साडी आणि परत डिझाईन. तर अशा पद्धतीने ही साडी तयार होते. प्रत्येक धागा न धागा हाताने विणकाम केलेलं असतं. यात कारागिरांची सुबकता, नीटनेटकेपणा हे सुद्धा त्यावरती अवलंबून असतं, साडीच्या डिझाईनवरती आणि साडीच्या किमतीवरती सुद्धा. जेवढं काम व्यवस्थित कराल, जेवढी नीटनेटकेपणा असेल तेवढी साडी दिसायला छान दिसते आणि साडीचा काटेकोरपणासुद्धा लगेच लक्षात येतो, डिझाईनसुद्धा लगेच लक्षात येते. तर अशा पद्धतीने ना साडी विणकाम करतात. आणि हे ज्या साड्या ज्या आहेत ना, हा जो धागा आहे ना हा अशा पद्धतीने लॉक केला जातो आणि तो कसा लॉक करतात तेही तुम्हाला सांगते. हे जे काकडे काढताय ना ते काकडे दोन धागे खाली आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. त्या दोन्ही धाग्यांमधनं आपल्याला हे काकडे काढावे लागतात आणि नंतर लॉक करावे लागतात. खाली कागदावरती जी डिझाईन आहे ना त्या डिझाईननुसारच आपल्याला इथे कलरचे काकडे काढावे लागतात. तुम्ही बघा हातात तेवढेच धागे धरायचे आणि त्यानंतर डिझाईनचे कलर जे आहेत ना ते धागे आपल्याला कलरचे धागे त्यातून काढायचे. आणि आता प्लेन साडी ती आपल्याला धोट्याच्या मदतीने पुढे घ्यायची आहे आणि त्यानंतर परत इथे छोटी बॉर्डर द्यायची आहे. आणि ही जी खाली दिसते ना ही कात्री, तर इथे म्हणजे वरती आणि खाली धागा आहे तर तिथूनच आपल्याला हे काकडे काढायचे असतात आणि नंतर लॉक करायचं, म्हणजे हा धागा कंप्लीट होतो. आणि असाच प्रत्येक एक एक धागा करत आपल्याला साडी पूर्ण करायची असते. तर साडी पैठणीमध्ये जकात लूम, हातमागावरची साडी आणि प्युअर सिल्क साडी असे भरपूर सारे प्रकार आहेत. ही पदरची डिझाईन चालू आहे म्हणून भरपूर सारी डिझाईन इथे दिसते आहे. पदर चालू आहे, याला पैठणीमध्ये पल्लूसुद्धा म्हणतात. पल्लूची डिझाईन चालू आहे. मोर पोपट मस्त छान वेलींवरती बसलेले दाखवलेले आहे म्हणून भरपूर सारे काकडे इथे आहे. तर झालेली साडी कशा पद्धतीने जमा करून रोल करून ठेवतो हे सुद्धा तुम्हाला मी आता दाखवणार आहे.
तर आता हा जो चौकोनी लाकूड आहे ना त्याला तुरई म्हणतात. तर त्या तुरईला आपण ही साडी झालेली साडी रोल करून म्हणजे गुंडाळून ठेवतो. तर अशा पद्धतीने याचासुद्धा खूप अंदाज असतो, रेशीम कशा पद्धतीने तंग झालं पाहिजे, सैलसर झालं पाहिजे, हे पण याचा अंदाज घेऊन आपल्याला ही साडी आपल्याला ह्या तुरईला गुंडाळून ठेवायची असते. आणि अगदी अंदाज घेऊन, कारण की दोरे पण तुटले नाही पाहिजे. तर हे जे येल्लो आहे ना, भाऊंनी त्याला हात लावलेला, त्याच्यामध्ये सर्व रेशीम गुंडाळलेलं असतं आणि ते थोडंसं सैलसर करून इथे साडी गुंडाळल्या जाते. जास्त पण सैल केलं तर धागे तुटतात आणि जास्तही घट्ट केलं तरीही धागे तुटतात, त्यामुळे हा अंदाज खूप महत्त्वाचा आहे. व्यवस्थित तंग झालेला आहे आणि झालेली साडी त्यांनी गुंडाळून घेतली आणि त्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात केलेली. प पदरची डिझाईन चालू आहे, त्यामुळे भरपूर सारे कलरचे काकडे तुम्हाला इथे दिसत आहे आणि पुढे जो कागद लावलेला आहे त्या कागदावरची डिझाईन त्यांना पूर्ण करायची आहे, म्हणजे कागदावरची डिझाईन्स तुम्हाला आपल्याला ही काढायची आहे. झालेली साडी व्यवस्थित कपड्याने गुंडाळून घ्यायची, म्हणजे धूळ बसणार नाही किंवा डागही पडणार नाही आणि त्यानंतरच पुढच्या कामाला सुरुवात करायची. हा पदर काढण्यासाठी सुद्धा ना भरपूर सारा वेळ लागतो, भरपूर सारे म्हणजे आठ ते दहा दिवस पदराची डिझाईन काढायला लागते. पूर्ण पदर होण्यासाठी भरपूर बारीकीचं काम आहे, मेहनतीचं काम आहे, बैठकीचं काम आहे, तर भरपूर सारे वेळ लागतो ह्या पदरच्या डिझाईनसाठी. तर काकडे पूर्ण व्यवस्थित रोल करून घेतले आणि पुढच्या कामाला सुरुवात केलेली. त्यानंतर ही साडी बघा तुम्ही, ही लाल रेशीममध्ये आहे. उभा धागा लाल आहे आणि आडवा धागा व्हाईट कलरमध्ये आहे. हे कामसुद्धा गोल्डन जरामध्ये केलेलं आहे. उभा लाल कलर आहे आणि आडवं जे आपण टाकणार आहे ते व्हाईट रेशीममध्ये वापरलेलं आहे, म्हणजे ओनियन पिंक कलरमध्ये ह्या साडीचे कलर येतो. आता इकडे तुम्ही बघू शकता हा तीन नंबर, इथे सुद्धा पदरची डिझाईन चालू आहे आणि हे राजहंस पॅटर्नमध्ये हे साडीचं डिझाईन आहे. तर इथे सुद्धा पदरची डिझाईन चालू आहे, त्यामुळे भरपूर सारे काकडे इथे तुम्हाला दिसत आहे आणि अशा पद्धतीने राजहंस दिसत आहे. साडीच्या किनारला सुद्धा तुम्ही मोर पोपट आत्तापर्यंत बघितले होते, इथे ही राजहंस किनार आहे, तर म्हणजे किनारला डिझाईन राजहंसची आहे. पदरसुद्धा राजहंसचाच चालू आहे. जी डिझाईन किनारला चालू आहे तीच पदरावरती इथे घेतलेली आहे. पोपट, त्याचबरोबर कमळ, फुलं आहेत, कळ्या आहेत आणि राजहंससुद्धा पदरावरती आहे. मी दाखवते तुम्हाला पुढे. थोडंसं फळ ढिल्लं करते, म्हणजे हे जे तुरईमध्ये साडी गुंडाळलेली आहे ती थोडीशी ढिल्ली करून थोडीशी पुढे घेते साडी आणि तुम्हाला दाखवते. मस्त वेलींवरती राजहंस आहेत, पोपट आहेत, कळ्या आहेत, फुलं आहेत आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा अप्रतिम असं आहे, मनाला भावेल असं आहे.
हो, हेही सांगायचं आहे की ही साडी उलट्या बाजूने आहे, आतली बाजू ही सरळ बाजू आहे आणि ही जे आता डिझाईन काम चालू आहे ही वरची बाजू आहे पण उलटी बाजू आहे. तर उलटी आणि सरळ ही बाजू सारखीच दिसते. उभे धागे पोपटी आहेत आणि आडवे धागे हे सफेद आहेत. आता इथे सुद्धा फुल ऑलवरची साडी चालू आहे, म्हणजे पूर्णपणे ह्या साडीचं डिझाईन जे पूर्ण साडी आहे ही डिझाईनचीच आहे आणि त्यामुळे इथे धोट्याचा वापर होत नाही. प्लेन साडी इथे कुठेच नाही, पूर्णपणे डिझाईन आहे या साडीवरती, त्यामुळे इथे पूर्ण काकडे वापरले जातात आणि पूर्ण साडी ही काकड्यांनीच केली जाते. दिवसभरात फक्त अडीच ते तीन इंच काम ह्या साडीवरती होतं. तर अशा पद्धतीने हे धागे लॉक करून परत हे धागे तुम्ही बघा, दोन्ही पण धागे जे आहेत त्याच्यामधून आपल्याला काकडा टाकून आणि मग विणकाम करावं लागतं. त्या साईडनी ह्या साईडपर्यंत धागे काढलेले, आता धागे लॉक केले आणि त्यानंतर परत इकडच्या साईडनी त्या साईडपर्यंत आपल्याला धागे घेऊन जायचं, म्हणजे एक धागा कंप्लीट होतो. इथे हाफ ऑलवरची साडी चालू आहे, म्हणजे गुडघ्यापर्यंत ह्या साडीचं किनार येते, काठ येतो ती अशा पद्धतीने. लाल रेशीम आहे आणि व्हाईट कलरचं यात आडवा धागा टाकलेला आहे, म्हणजे हा सुद्धा ओनियन पिंक कलरमध्ये साडी आपली तयार होते. अशा पद्धतीने काही ठिकाणी काळं रेशीम वापरलेलं आहे, काळा कलरचं, काही ठिकाणी लाल कलरचं, काही ठिकाणी पोपटी कलरचं, काही ठिकाणी व्हाईट कलरचं, काही ठिकाणी पिंकिश कलरचं. तर इथे ना सर्व रेशीम जमा केलं जातं. जास्तीत जास्त चार साड्यांचं रेशीम इथे जमा होतं आणि याला वगी म्हणतात. तर ही जी वगी आहे ना, तर उभा जो धागा आहे तो आपल्याला आता चार साड्यांसाठी पूर्ण पिंक म्हणजे गुलाबीच मिळेल, पण आपल्याला यात कलर वापरता येतो. हा जो आडवा धागा मी इथे टाकलेला आहे ना, डायमंड कलर, जो धोट्यामध्ये कांडी वापरलेली आहे, तो कलर आपल्याला पुढच्या साड्यांसाठी बदलता येतो. यात आपल्याला व्हाईटसुद्धा कलर वापरता येईल, रेड कलर वापरता येईल, ब्लॅक कलर वापरता येईल, असं ऑर्डरप्रमाणे आपल्याला बदलता येईल. आता ही साडी बघा, ओनियन पिंक कलरची साडी आहे, म्हणजे रेडमध्ये पिंकमध्ये पिंक उभा धागा वापरलेला आहे, वगी उभा धागा म्हणजे हा गुलाबी कलरचा आहे आणि व्हाईट कलरचं आडवं रेशीम यात वापरलेला आहे. ओनियन पिंक कलर हा झालेला आहे. तर हा पीस आहे, हा पदर आहे. पदरावरती डिझाईन बघा किती छान दिसते ना. वेलींवरती मस्त मोर पोपट बसलेले आहे, फुलं आहेत, पानं आहेत, अगदी रेखीव असा ही साडी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला मागच्यासुद्धा व्हिडिओत मी सांगितलेलं की साडीची उलटी बाजू आणि सरळ बाजू ही कशी ओळखायची, म्हणजे तुमचीसुद्धा फसवणूक होणार नाही. साड्यांमध्ये semi Paithani, pure silk Paithani, brocade Paithani भरपूर साड्या आहे, मशीनमेड पैठणी, हँडमेड पैठणी. आता ही हँडमेड पैठणी म्हणजे हाताने तयार केलेली, मशीनमेड पैठणी म्हणजे आपल्याला मशीनने तयार केलेली. आणि तुम्ही येवल्यात आल्यानंतर तुम्हाला पाचशेपासून पाच हजारापर्यंत, दहा हजारापर्यंत जी पैठणी साडी म्हणून विकल्या जातं, येवला पैठणी साडी, ते बँगलोरवरनं आणलेल्या साड्या असतात, म्हणजे बँगलोरी पैठणी असतात, त्या मशीनमेड पैठणी असतात, त्याच्या किमती अगदी कमी असतात.
तर ही साडी तुम्ही बघू शकता, मस्त छान मोर पोपट आपल्या ह्या साडीवरती आहे आणि अगदी रोख रेखीव असे काम इथं केलेलं आहे. फिनिशिंग खूप छान आहे. आणि ही उलटी बाजू, उलटी बाजूसुद्धा अगदी सेम दिसते, अजिबात वाटत नाही काही उलटी बाजू कोणती आणि सरळ बाजू कोणती. ही तर खरी पैठणीची ओळख आहे, येवल्याच्या पैठणीची ओळख आहे, हीच ओरिजिनल पैठणी आहे. तर अशा पद्धतीने ही साडी पदर काठ अगदी छान, फिनिशिंग अगदी छान आहे. पदरावरती हवे तेवढे कलर आपल्याला घेता येतात, डिझाईन टाकता येते आणि त्यावरतीच खरं साडीची किंमत ठरलेली असते. हे रेशीमचे धागे जे आहेत ना ते अगदी मुलायम असतात, पण तेवढेच ते नाजूक असतात. ज्या ठिकाणी रेशीमचा धागा तुटेल ना त्या ठिकाणी अगदी व्यवस्थित जागच्या जागेवरती अगदी बारीक गाठ मारून आपल्याला तो धागा पुढे घ्यावा लागतो आणि साडीचा एक धागासुद्धा तुटला गेला नाही पाहिजे, अशा पद्धतीने साडीचं विणकाम केलं जातं. तर आजच्या ह्या साडीचा ओनियन पिंक कलर तुम्हाला कसा वाटला, अजून कोणत्या कलरमध्ये तुम्हाला साडी बघायला आवडेल हेही मला कमेंटमध्ये सांगा, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या हातात आहे तो पीस आहे ब्लाऊज पीस, छोटीशी बॉर्डर आहे मुनियाची आणि त्यानंतर पदर आणि त्यानंतर साडी. तर साडीच्या समोरची बाजू जी आहे आपण तिथे माझ्या हातात आहे तिथे भरपूर साऱ्या बुट्ट्या घेतलेल्या आहे. पुढच्या समोरच्या बाजूने त्या बुट्ट्या येतात आणि त्यानंतर प्लेन साडी, कमरपट्टी अशा पद्धतीने साडी विणल्या जाते. आता मी ज्या जास्तीत जास्त साड्या दाखवलेल्या आहेत त्या एवढ्या ह्याच डिझाईनमध्ये आहे, म्हणजे अश डिझाईन एकच आहे, फक्त हाफ ऑल ओव्हरमध्ये आहे. आणि एक जी साडी दाखवली ती फुल ऑल ओव्हरमध्ये, म्हणजे पूर्ण साडीला प्लेन साडी कुठेच येणार नाही, पूर्ण डिझाईन येईल अशा पद्धतीने ऑल ओव्हरची साडी आहे. राजहंस पॅटर्नसुद्धा भरपूर छान आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर अशा पद्धतीने साडी तयार होती. खूप छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या म्हणजे खूप नॉर्मल गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे वरचेवरती, की ज्या तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजेल असं. पण यामध्ये खूप हार्ड गोष्टीसुद्धा आहेत की ज्या तुम्हाला समजणार नाही किंवा तुम्ही प्रत्यक्षात आल्यानंतर तुम्हाला समजेल. एखाद्या साडीला जर डाग पडला तर त्या साडीचे परत रिवर्स येऊन त्याचे धागे काढून घ्यावा लागतात आणि रिवर्स येऊन तेवढे धागे तोडून तेवढं उभं रेशीम तोडून त्यावरती बारीक गाठ देऊन परत दुसरे धागे जोडायचे आणि तिथून पुढे साडी तयार करायची. ते धागे ते गाठसुद्धा दिसत नाही, इतके बारीक काम असतं. म्हणजे हार्डवर्कसुद्धा खूप आहे आणि दिसतात तेवढं नॉर्मल हे काम नाही आहे, खूप हार्डवर्क आहे. दिवसभर मला असेच हे कलरचे दोरे भरवून द्यावं लागतात, काकडे भरून द्यावं लागतात, त्याचबरोबर व्हिजिटला जे कस्टमर येतात त्यांनासुद्धा माहिती सांगावं लागते, डिझाईन सांगावं लागतात, त्यांच्या ऑर्डरसुद्धा घ्याव्या लागतात. तर असं भरपूर काम असतं आणि त्या वेळातच मी थोडंसं व्हिडिओचं शूट करत असते जमेल तसं. तर त्यासाठी तुमचा सपोर्ट भरपूर महत्त्वाचा आहे आणि तुम्हीही सपोर्ट करता आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करत जा. आता ही झाली तुम्हाला हँडमेड पैठणी, आता तुम्हाला मी मशीनमेड पैठणीचा एक पॅटर्न दाखवते.
आता आपण वळूया मशीनमेड पैठणीकडे, म्हणजे सेमी पैठणीकडे किंवा बँगलोर सिल्क पैठणीकडे. तर ही तुम्ही बघू शकता बँगलोर सिल्क पैठणीमध्येच आहे. तर येवल्यात ही येवला पैठणी म्हणून सुद्धा सेल होतात. तर उलटी साईड तुम्ही बघू शकता भरपूर धागे निघालेले आहे आणि सरळ बाजू जी आहे ती अजिबात धागे नाही, अगदी प्लेन अशी ही साडी आहे. तर ही पण बँगलोर सिल्कमध्येच मोडल्या जाते. अगदी चापून चुपून बसते, सिल्क वाटते. फक्त ही बँगलोर आहे, मशीनमेडसुद्धा नाही आहे, म्हणजे येवल्यात ही मशीनने तयार होत नाही. त्याचबरोबर हे एक पॅटर्न आहे साडीचं, ते सुद्धा बँगलोर सिल्क आहे. साडीचं सूत अगदी मऊ असतं, रेशीमसारखं मुलायम असतं. फक्त ह्या मशीनने म्हणजे बँगलोर सिल्कमध्ये मोडल्या जातात अशा पद्धतीने. आणि आतून तुम्ही बघू शकता धागे निघालेले आहेत, म्हणजे मशीनमेड आहेत. पुढे तुम्हाला सेमी पैठणी जी येवल्यात तयार होती ती सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर हिचा पदर तुम्ही बघू शकता, हिचा ओरिजिनल वरच्या बाजूनी पदर अशा पद्धतीने असतो आणि आतून जर बघितलं तर आतून पूर्ण धागे निघालेले असतात. म्हणजे ही साडी मशीनमेड बँगलोर सिल्कमध्ये हे साडीचं पॅटर्न आहे. भरपूर धागे असे निघालेले आहेत अशा पद्धतीने ही मशीनमेड पैठणी. आणि आता त्याचबरोबर तुम्हाला मी दाखवते ती सेमी पैठणी येवल्याचीच. तर ही आहे येवल्याची सेमी पैठणी. ही मशीनमेड पैठणी नाही आहे. मशीनमेड पैठणी येवल्यात पंधरा हजारापासून पुढे चालू होतात. फक्त ह्या दिसायला सेम दिसतात, फक्त ती जी आहे तिला ओरिजिनल रेशीम वापरलेलं असतं, त्यामुळे तिच्या किमती महाग असतात. आणि पदरावरती डिझाईनसुद्धा मोरपोपटचे असतात आणि ते हातकामानेच केलेलं असतं, त्यामुळे त्या किमती महाग असतात, त्या साड्यांच्या किमती महाग असतात. आणि ही आहे तर ही मशीनमेड पैठणी आहे, ही सेमी पैठणी. तर कपड्याच्या अंदाजानुसार म्हणजे कपड्याचं सूत कसं आहे त्यानुसार पाचशे रुपयापासनं तर पाच हजारापर्यंत, सात हजारापर्यंत ह्या साड्यांच्या किमती असतात. त्याचबरोबर त्यांच्या पदरावरची जी डिझाईन आहे ना, त्या पदरावरच्या डिझाईनवरतीच साड्यांच्या किमती अवलंबून असतात. आता हे तुम्ही बघू शकता, तर आतल्या साईडने तुम्ही बघू शकता धागे निघालेले आहे, दोरे निघालेले आहेत आणि बाहेरच्या साईडनं बुट्टी अशा पद्धतीने दिसते आणि आतल्या साईडने अशा पद्धतीने दोरे निघालेले असतात. म्हणजे ही मशीनमेड पैठणी, सेमी पैठणी. तरी पण ही मशीनमेड आहे, पण ह्या बँगलोरवरूनच तयार झालेल्या असतात. ह्या एवढ्या कमी रेंजच्या पैठण्या येवल्यात तयार होत नाही. तर येवल्यात पाच हजारापासनं सुद्धा तयार होत नाही. अगदी कमीत कमी सात आठ हजाराच्या पुढेच येवल्यात मशीनमेड पैठणी तयार होतात. त्या पण पदरावरती त्यांची डिझाईन, त्यांच्या पदरावरच्या डिझाईनवरतीच त्यांच्या किमती ठरलेल्या असतात. तर अशा पद्धतीने येवला पैठणी, सेमी पैठणी, त्याचबरोबर जकाटलूम पैठणी, हातमाग पैठणी आणि प्युअर सिल्क पैठणी या सर्व साड्यांचं मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत माहिती दिलेली आहे. आणि ओरिजिनल पैठणी कशी ओळखायची, त्याचबरोबर सेमी पैठणी कशी ओळखायची, बँगलोर सिल्क पैठणी कशी ओळखायची हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर पैठणी साडीच्या संदर्भात तुमच्या अजून काय काय प्रश्न आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.